चार जून आधीच निलेश लंकेंनी उडवली सुजय विखेंची झोप, खळबळजनक दावा. लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या अठ्ठेचाळीस तासांवर आला असताना माजी आमदार निलेश लंके यांनी भाजप उमेदवार खासदार सुजय विखेंची झोप उडवली आहे. निवडणुकीबाबत मोठा गौप्यस्फोट केला. समोर समोरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर असलेले निम्मे नेते आतून माझ्याबरोबर होते, त्यामुळे शंभर टक्के मीच निवडून येत असतो असं निलेश लंके यांनी म्हटलंय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार खासदार सुजय विखे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार निलेश लंके यांच्यात थेट लढत आहे. मतमोजणी अवघ्या अठ्ठेचाळीस तासांवर आली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील नेत्यांकडून विजयाचे दावे केले जात आहेत. महाविकास आघाडीतील नेते यांनी देखील निलेश लंके दीड लाख मतांनी विजय होणार असं सांगितलंय. निलेश लंके यांनी देखील विजयाबाबत मोठा गौप्यस्फोट करत भाजप खासदार सुजय विखे यांची झोप उडवून देणारं विधान केलंय. हे करताना त्यांनी खासदार विखेंचं नाव टाळलं. निलेश लंके यांच्या विधानामुळे महायुतीच्या नेत्यांमध्ये खळबळ उडाली. निलेश लंके यांनी निकालाचं मला काहीच टेन्शन नाही, टेन्शनचा देखील काही संबंध नाही, सर्वसामान्य जनता, शेतकरी माझ्याबरोबर होते. विशेष म्हणजे समोरच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर असलेले अनेक नेते आतून माझ्याबरोबर होते, त्यामुळे मला चिंता नाही, शंभर टक्के नाही, मीच निवडून येत असतो असं म्हणून खळबळ उडवून दिली.